Rashtrayswaha.
नमस्कार, मी Sharad Ponkshe. rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते, अभिजीत जोगांच्या पुस्तकावर आधारित ही मालिका. आपल्याला सतत आपण हरलो असं शिकवलं जातं. आपण कोणाला हरवलंच नाही, पण सुहेलदेवने गझनीच्या फौजांवरती कसे जुलूम केले आणि गझनीला कसं हरवलं याची रोमांचक कथा यांनी लिहिली. सुहेलदेवने गझनीच्या फौजांनी केलेले जुलूम आणि मंदिराचा विध्वंस यांच्या कहाण्या ऐकलेल्या होत्या. आपल्या प्रदेशामध्ये हे होऊ द्यायचं नाही असा त्याचा निश्चय होता. त्याने मसूदला निरोप पाठवला, hindu लोकांची भूमी सोडून तू निघून जा. त्यावर मसूदनं उत्तर दिलं, अल्लानं संपूर्ण पृथ्वी मुस्लिमांना दिलेली आहे, मी कुठेही जाणार नाही. शेवटी तेरा जून एक हजार चौतीस रोजी hindu आणि तुर्कांच्या विशाल सेना बहराईच्या जवळ चितौर झील येथे एकमेकांसमोर आल्या. hindu सैन्याचा अंदाज घेऊन तुर्कांचा सेनापती सलार सैफुद्दीन यांनी मसूदला जादा कुमक पाठवण्याची विनंती केली. यानंतर तुर्कांचा दुसरा एक महत्वाचा सरदार सलार मियाँ रज्जब ठार झाला. युद्धाचा राग रंग बघून स्वतः मसूद मोठी कुमक घेऊन रणांगणामध्ये उतरला. संध्याकाळपर्यंत तुंबळ लढाई झाली. शेवटी तुर्की फौजांचा पराभव झाला. सुहेलदेवनं कुठलीही दया माया न दाखवता गझनीच्या सैन्याची कत्तल केली. दुसऱ्या दिवशी चौदा जून रोजी पवित्र सूर्यकुंडाजवळ स्वतः मसूदही मारला गेला. या प्रलयंकारी युद्धानंतर तुर्कांनी जो पळ काढला तो पुढील दीडशे वर्ष त्यांनी भारताकडे डोळे वर करून सुद्धा पाहिलं नाही. तुर्कांनी आजवर केलेल्या कत्तलीचा बहराईचमध्ये पुरेपूर बदला बदला घेतला गेला. राजा सुहेलदेव याच्या या महापराक्रमी कामगिरीचा आपल्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये साधा उल्लेख देखील नाही. त्याचे नावही आपण आजवर कधी ऐकलेले नाही. प्रसिद्ध लेखक अमिश त्रिपाठी यांनी नुकतीच त्याच्या जीवनावर ऐतिहासिक कादंबरी लिहून भारतभूच्या या सुपुत्राला उशिरा का होईना पण काही प्रमाणात न्याय देण्याचा प्रयत्न केला. काय ना मंडळी, डाव्या इतिहासकारांचा एक लाडका सिद्धांत आहे, तो असा की भारतातले उच्च जातींच्या जाचाला कंटाळलेल्या बहुजन समाजाने मुस्लिम धर्मातील बंधुभावाच्या शिकवणुकीमुळे प्रभावित होऊन मुस्लिम आक्रमकांचं स्वागत केलं. या सिद्धांताचा खोटेपणा उघडा पाडण्यासाठी बहराईचचा हा एकच विजय पुरेसा आहे. राजा सुहेलदेव हा मागास समजल्या गेलेल्या पासी समाजातला होता.
तसेच त्याने एकत्र आणलेले एकवीस राजे बहुजन समाजातील विविध जातींचं प्रतिनिधित्व करणारे होते. संबंध असो वा नसो, प्रत्येक बाबतीमध्ये जातीयवाद आणून भारतातील लोकांमध्ये सतत फूट फूट पाडत राहण्याचं डाव्यांचं हे कारस्थान आणि ते अंमलात आणण्याची निश्चयाशी असलेली त्यांची बांधिलकी यांच्यामुळे भारताच्या इतिहास कथनामध्ये खोटेपणा आणि दिशाभूल यांचा इतका अतिरेक झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलंय, नीट वाचा, नीट ऐका. Islam is a closed corporation and the distinction it makes between Muslims and non-Muslims is a very real, very positive and very alienating distinction. The brotherhood of Islam is not the universal brotherhood of man. It is the brotherhood of Muslims for Muslims, only for those who are outside the corporation. There is nothing but contempt and enmity. इस्लामचा बंधुभाव फक्त मुस्लिम धर्मियांसाठी आहे. <coughs> इतरांसाठी त्यांच्या मनामध्ये तिरस्कार आणि शत्रुत्वच असतं. या बाबासाहेबांच्या म्हणण्याचा अनुभव बहुजन समाजातील लोकांनी पुरेपूर घेतला. मुस्लिम आक्रमकांचे जुलूम, अत्याचार आणि कत्तली यात भारतातील सगळेच लोक भरडले गेले होते. त्यामुळे आक्रमकांविरुद्ध केलेल्या संघर्षामध्ये सर्व जाती जमातींचा सहभाग होता. इतिहास सांगताना मात्र हे सत्य दडपून टाकण्यामध्ये आलं आणि त्याच्या विरुद्ध चित्र उभं करून दिशाभूल करण्यात आली. इथेच थांबतो. पुढच्या भागामध्ये पुढचा ऐकूया.
Rashtraya Swaha.